अकोला जिल्ह्यातील शहानूर गेट नरनाळा वाईल्ड लाईफ सेंचुरीमध्ये पर्यटकांना वाघाचे दर्शन झाले आहे. अकोला शहरापासून 63 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या या अभयारण्यात मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी आहेत. काल पर्यटनासाठी गेलेल्या सतीश देशमुख आणि मिलिंद जोग या निसर्गप्रेमींनी वाघाचे दर्शन घेतले. त्याचबरोबर हिरणाचा शिकार करताना रानटी कुत्रं सुद्धा दिसून आले. भारतात 1973 मध्ये घोषित झालेल्या 9 व्याघ्र प्रकल्पापैकी अमरावती जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेत वसलेला मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प असून एकूण 1,30,096 चौरस किलोमीटर परिसरात व्याप्त आहे. यामध्ये गुगामल राष्ट्रीय उद्यान, मेळघाट वन्यजीव अभयारण्य, नरनाळा वन्यजीव अभयारण्य, वान वन्यजीव अभयारण्य आणि अंबाबरवा वन्यजीव अभयारण्याचा समावेश आहे. नरनाळा अभयारण्यात मोठ्या संख्येने वाघ असल्याचं सांगितलं जात आहे. तर शनिवारी दुपारी मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील नरनाळा वाईल्ड लाईफ सेंचुरीमध्ये दिसून आलेल्या पट्टेदार वाघामुळे पर्यटकांची पाय आता नरनाळाकडे वळली आहे. वाघ दिसून आल्याने निसर्गप्रेमींमध्ये आनंद पसरलाय, कारण वाघाचे दर्शन हे अतिशय दुर्मिळ आहे.
नमस्कार, आम्ही अकोला इथून आलो होतो. आज इथे शहानूर व्याघ्र प्रकल्पाला आम्ही भेट दिली. आज आमची दुपारची बोरी अभयारण्यात राईड होती आणि अत्यंत सुंदर जंगल दर्शन आम्हाला झालेलं आहे. वाघाचं दर्शन झालं, रानकुत्रे होते, त्याच्यानंतर अस्वलाचं देखील अतिशय छान दर्शन आम्हाला झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी इथे येऊन याचा आनंद घ्यावा आणि अगदी आपल्या जवळ शहानूरसारख्या ठिकाणी इतकी छान संधी आपल्याला उपलब्ध आहे. आमच्यासोबत पंकज वाटघरे होता, त्याने आम्हाला.